सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे 62 एपिसोड आपल्या शब्द साधे यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग 63. माझी सून सकाळी 4 वाजेपासून उठून करत आहे. सासूबाईसुद्धा यावेळेस प्रियाला चिडवण्याच्या मूडमध्ये होत्या. सासूबाईंच्या कुशीमध्ये शिरत प्रिया म्हणाली, काय आई तुम्ही पण त्रास देता? प्रियांश काय कमी त्रास देतो का? प्रिया, अगं उगाचच छोटीशी चेष्टा केली ग मी तुझी. तुला धीर कुठे आहे इथे चेष्टा करायला? पण मग तुला सवय लागली पाहिजे ना चेष्टा सहन करायची सुद्धा, म्हणून केली. हा, राग नको येऊ देत जाऊ, आई प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. प्रियांश आपली स्वतःची आई प्रियाचा लाड करत आहे यामुळे त्याला थोडंसं जलस फील झालं आणि तो सुद्धा एका बाजूने आपल्या आईजवळ येत म्हणाला, मी तुझा सक्का मुलगा आहे ना, माझा लाड कर, तिचा काय करते? करा करा, त्यांचा पण लाड करा, असेही त्यांना जास्त गरज आहे याची, प्रिया म्हणाली. नको ग प्रिया, माझ्या बाळाला कशाला त्रास देते तू, आई म्हणाली. चला लवकर करा, बघा तिकडे सकाळचे 8 वाजले आहे आणि तुम्ही अजून आंघोळसुद्धा केलेली नाही. विसरले का आईला रेल्वे स्टेशनवर पोहोचायला जायचं आहे? ट्रेन मिस झाली तर मग मला दोष द्यायचा नाही, प्रिया अगदी शिक्षकासारखी प्रियांशला ऑर्डर देत म्हणाली. प्रियांश पटकन उठून हॉलमधून बाहेर बघू लागला. त्याच्याकडे बघून प्रियाला उत्सुकता वाटली आणि ती सुद्धा त्याच्या मागे जाऊन बघू लागली. आई सुद्धा त्यांच्या मागे जाऊन उभी राहिली आणि ती पण बाहेर कोण आहे बघू लागली, पण कोणी दिसत नाही असे बघून शेवटी प्रियाने आपल्या नवऱ्याच्या पाठीवर जोरात चापट मारत त्याला विचारले, आता बाहेर काय बघत आहात? कुणी ऐकलं तर माझी इज्जत जायची, म्हणून कोण आहे ते बघत आहे. प्रियांश अगदी निर्लजासारखा बोलला. प्रियांच्या आईने कपाळाला हात लावत म्हणाली, अरे देवा, तुमच्या मागे लागणं म्हणजे मूर्खामागे पळत सुटणे आहे. मी बसते तिकडे पलंगावर, एवढ्या लांबचा प्रवास करायचा आहे, गुडघे आधीच त्रास देतात, झेपणार आहे का मला एवढ्या लांबचा प्रवास? देवा ताकद दे रे मला. आई कशाला खोटं बोलते आता? जरी म्हटलं तुला चल यात्रेला तर निघशील, उगाचच एवढा मोठा प्रवास आणि काही नाटक करत आहे. मामाकडे जाण्यासाठी सगळ्यात जास्त तर तुलाच आनंद झाला आहे आणि आता कशाला गुडघे दुखायचं नाटक करत आहेस? प्रियांश आपल्या खांद्यावर रुमाल गुंडाळत म्हणाला. जा रे तू आंघोळीला, एकतर त्या प्रियाला नाही तर मला त्रास दिल्याशिवाय तुला समाधानच मिळत नाही. जा लवकर आंघोळ करून ये, पोचून दे एकदाचं मामाच्या घरी मला, आणि मग तुम्ही मोकळं काहीही करा इथे, आई त्याच्याकडे न बघताच म्हणाली.
प्रियाकडे प्रियांश गेला आणि तिला कमरेला चिमटा काढून म्हणाला, ऐकलं का आई काय म्हणाली? काय नाही ऐकलं मी, प्रिया वैतागून म्हणाली. मुद्दाम करते तू, कामाच्या वेळेस तुझे कान कुठे जातात काय माहिती, मूर्ख कुठली, असे म्हणून तो आंघोळीला जाण्यासाठी बाथरूममध्ये घुसला आणि प्रिया त्याला तसे रागवलेले बघून मनातली मनात हसत म्हणाली, कडू कारलं. प्रियांशला ते सुद्धा ऐकू गेलं होतं म्हणून तो तिकडून तिला बाथरूममधूनच म्हणाला, लवंगी मिरची. प्रिया त्याला म्हणाली, मी तर मनातली मनात म्हणाले होते, तुम्हाला कसे काय कळाले? बाळाचे पाय मला पाळण्यातून दिसतात, त्याच्यासाठी तिथे जवळ जायची गरज नाही. तुझ्या मनात काय काय चालू असते माझ्याशिवाय जास्त कोण ओळखणार? अर्धांगिनी म्हणतेस तू स्वतःला माझी, जसा माझा अर्धांग तुझा तसं माझं आहे, मला माहिती आहे ना तुझ्या मनात आता काय चालू आहे ते, अंघोळ करता करता ओरडून म्हणत होता. प्रियांश लवकर कर रे बाबा, मी गेल्यानंतर सगळं घर मोकळं आहे तुमच्यासाठी. काही पण धिंगाणा घाला, आई तिकडून ओरडूनच म्हणाली. हो ग आई, भलतीच घाई झाली आहे तुला भावाच्या घरी जाण्यासाठी, प्रियांश पुन्हा त्याला चिडवण्यासाठी म्हणाला. झाली एकदाची तयारी आणि त्याने बॅग उचलली. प्रिया लगेच त्याच्या कमरेला चिमटा घेत म्हणाली, तुम्हाला ना काही कळणार नाही, चला जोडीनं पाया पडू या आईच्या. प्रियांश लगेच तिच्याकडे बघत म्हणाला, आईच्या बोलली की मला असं वाटलं तू शिव्या देते की काय. प्रियाने त्याच्याकडे बघितलं न बघितल्यासारखं केले, डोक्यावर पदर घेतला आणि पुन्हा एकदा त्याला चिमटा काढत वाकायला सांगितले. यावेळेस त्याने सुद्धा तिच्याशी न भांडण करता वाकला आणि आईचे पाया पडू लागला. आईने दोघांच्याही खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, येताना माझ्यासाठी नातू घेऊन या. प्रिया मोठ्याने हसली आणि प्रियांश मात्र आपल्या आईकडे बघत म्हणाला, आई दिवस गेल्यानंतर 9 महिने लागतात, इथे गोव्याला आम्ही फक्त 3 दिवस जाणार आहोत, येताना नातू कसा काय घेऊन येऊ? तू पण काही पण आशीर्वाद देते. प्रियाने पुन्हा त्याच्या कमरेला चिमटा काढला आणि त्याला म्हणाली, बाळ हातात नाही पोटात आणा असं म्हणत आहे. असं विनोद करत आई आणि प्रियांश रेल्वे स्टेशनवर निघाले. तुम्ही काय वाचक मंडळी आता रेल्वे स्टेशनपर्यंत जाणार आहे का? बरं, जाणार असेल तर जाऊ शकता. आमच्या आईसाठी काहीतरी रस्त्यामध्ये खाण्यासाठी घेऊन द्या मग आता, आणि जमलं तर तिकडून सुद्धा माझ्यासाठी घेऊन या. मी फक्त माझं सामान भरत आहे, तुम्ही तुमची तुमची बॅग तुम्ही स्वतःच भरायची. तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते सगळं तुम्ही तुमचं पहा, मला सांगायचं नाही. प्रिया अगदी ऑर्डर देत होती. काय गं प्रिया?
माझ्या आईला जाऊन अजून अवघे 2 तास सुद्धा झालेले नाही. तू माझ्याशी एवढ्या मोठ्या आवाजामध्ये आणि अशी बोलत आहेस? सरड्यासारखे रंग बदलणारी बाई तू, असे म्हणत तो मुद्दाम तिच्या केसांना हात लावू लागला. प्रियांश सर, वेळ वाया नका घालवू, लवकरात लवकर बॅग भरून घ्या, आपल्याला भरपूर काम आहे. प्रिया त्याचा हात लांब फेकत म्हणाली. तू माझ्या बॅगची काळजी करू नको, माझी बॅग भरलेलीच असते आणि आम्हा पुरुषांना लागतं तरी काय गं, आम्ही फक्त बरमोडा पॅन्ट जरी घालून फिरलो तरी आम्हाला कोणी काही म्हणत नाही. तुमचं लेडीजचं असतं मॅचिंग मॅचिंग सर्व पाहिजे सर्व तुम्हाला. तो उगाचच तिची चेष्टा करत म्हणाला. हो का, मग तुम्ही काय तुमच्या बॅगमध्ये फक्त बरमोडाच भरून ठेवली आहे की काय? तिने हसत विचारले. अगं मी फक्त सांगितलं माझी बॅग भरलेली आहे, तू काळजी करू नको, तू तुझं बघ. प्रियांश पुन्हा तिला म्हणाला. लवकर सर्व काम आवरून घे. प्रियांश मुद्दाम तिच्याजवळ तिच्या कानामध्ये येऊन म्हणाला. का, कुठे बाहेर जायचं आहे का? तिने त्याला उठून विचारले. हो जायचं आहे, त्याने तिच्याकडे न बघताच उत्तर दिले. कुठे? प्रियाने मोठ्याने आवाज काढून विचारले. सरप्राईज आहे तुझ्यासाठी, तो म्हणाला. सरप्राईज देण्यासाठी गोव्याला भरपूर ठिकाणं आहेत, इथे कशाला उगाच टाइमपास करता? ती त्याला म्हणाली. तू तर गोव्याला गेलेली नाही, मग गोव्यामधल्या ठिकाणाबद्दल तुला काय माहिती? तो अगदी पोलिसांसारखा चौकशी करत म्हणाला. तिने हातातील मोबाईल दाखवत त्याच्याकडे भुवया उंच करून म्हणाली, हे यंत्र आहे, हे यंत्र सगळं सांगतो मला. अच्छा, सुटकेचा श्वास टाकत तो म्हणाला आणि पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसला. तुम्हाला काय वाटत होतं? प्रिया त्याच्याकडे बघत म्हणाली. काही नाही, तुम्हा खेड्यातल्या मुलींना सवय असते ना उसामध्ये जाऊन गेम खेळायची. गेली असेल म्हटलं गोव्याला कोणासोबत तरी गेम खेळायला. तो तिच्याकडे न बघूनच बोलत होता. प्रियाला त्याच्या त्या बोलण्याचा खूप राग आला. ती उठून त्याच्याजवळ गेली. त्याच्या दोन हातांना तिने घट्ट पकडले आणि जोरात म्हणाली, एकदा माझ्याकडे बघून बोला, तुम्ही जे बोललात. प्रियांश थोडा घाबरून, अगं चेष्टा केली तुझी, एवढी जिवारी लागली तुला का? मी जेव्हा तुम्हाला वारंवार त्या स्कूटीवालीबद्दल विचारत होती तेव्हा तुम्हाला कसा राग आला होता? मला असं काही प्रश्न विचारताना तुम्हाला असं का वाटतं की मला राग यायला नको? प्रियाने अगदी भांडण्याच्या मूडमध्ये येऊनच कमरेवर हात ठेवून पदर कमरेला खोचून त्याला विचारले. प्रियांश तिचा तो अवतार बघून घाबरला आणि मनातली मनात विचार करू लागला आणि या क्षणी माफी मागण्यामध्येच आपले हित आहे, नाहीतर आपली बाजू घेणारी आपली आईसुद्धा आता घरी नाही आहे. अशा वेळेस पटकन माफी मागावी आणि सुटका करून घ्यावी.
तसा वेळ प्रसंगी रंग बदलणारा आपला रंग पटकन आपल्याला रंग बदलता येतो हे त्याला माहिती होते, म्हणून त्याने त्याचा उपयोग करून घेतला आणि पळत जाऊन तिला अगदी मिठीत घेत म्हणाला, सॉरी, चुकलं माझं. आता काय कान पकडून उठी बशी काढू का? गुड आयडिया असं म्हटलं तिने. काय म्हणजे खरंच उठाबशा काढू? कपाळाला आठा पाडत प्रियांश म्हणाला, लोक आपल्या बायकोसाठी ताजमहल बांधतात, तुम्हाला तर फक्त मी एवढी छोटी शिक्षा दिली आहे, ती सुद्धा करणार नसेल तर मी तुम्ही माझ्यावर प्रेम करता हे कसं समजून घ्यावं? कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.